रेडी?
येस. हां.
हात पुढे कर. हा,
हां.
आज तुमच्या सर्वांच्या साक्षीनं आम्ही दोघं जण शपथ घेतो की
हां.
घरातली सगळी कामं तुझी तूच करायची.
ते का?
हात पुढे कर ना ग, हात का खाली केला? सकाळ बरं ठीक आहे, पहिल्यापासून घेऊया का? बरं ठीक आहे. हां, हात पुढे कर. घरातली सगळी कामं तूच करणार.
अडलंय माझं, काय गरज आहे? तुम्ही काय करायचं मग घरात?
अगं सगळ्यांच्या समोर तरी शपथ व्यवस्थित घे.
तर ते घेऊया आपण, मग सगळी कामं माझ्याच्यानं काय होणार नाहीत. तुम्ही काय अंडी घालणार का घरात बसून? खोटं बोला, माझ्याच्यानं जमणार नाही.
बरं घे, परत घे, शपथ घे.
हा.
मी सकाळ धरून संध्याकाळपर्यंत, बोल,
मी सकाळ धरून संध्याकाळपर्यंत.
तुमच्याशी कधीही भांडणं करणार नाही.
हे ते कसं शक्य आहे? त्याच्याशिवाय घशातनं घास उतरत नाही माझ्या. भांडण करणार नाही? भांड्याला भांडं असं ठेवलं तरी आपटलं तरी आवाज येतो. दुसरा काय बोला, हे पण माझ्याच्यानं जमणार नाही.
अगं कुठल्या तरी गोष्टीला एखाद्या मान्य करत जा ग.
चांगलं काहीतरी व्यवस्थित बोला म्हणजे मान्य करते हो का काय तीच म्हणजे होऊ शकत नाही. आता कोलगेट मधनं ती टूथपेस्ट बाहेर काढली, ती माघारी जाते का? तसं होणार नाही माझ्यानं. काय असेल ते क्लिअर क्लिअर बोला, क्लिअर क्लिअर. उगाचच काहीतरी इकडून फिरवून फिरवून असं करणं, स्वतःच्या फायद्याचं तेवढं बोलायचं.
अरे पण कुठलं तरी एक काम तरी तू करत जा ग.
व्यवस्थित, हा व्यवस्थित सांगा बरं. हा,
प्रत्येक कामाला तुझा प्रॉब्लेमच आहे का?
माझ्याच्यानं होणार नाही. दुसरं काय असेल तर सांगा. करू का हात पुढं?
अगं पण आपण बर, आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं आम्ही शपथ घेतो की, बोल,
हा. हा, सगळ्यांनी साक्षीनं आम्ही शपथ घेतो की
सकाळी उठल्यापासून
सकाळी उठल्यापासनं
<laughs> एवढी टेन्शन मध्ये काय तू, एवढी टेन्शन मध्ये काय? सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत
रात्री झोपेपर्यंत
मुलांना आणि मला
हा पोरांना तुम्हाला हा
कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही.
ते काय माझ्या हातात आहे का? त्रास होणार नाही आणि ते काय माझ्या हातात आहे का?
अगं तुझ्याच हातात आहे. तू जर घरात सुखशांती ठेवली तर सगळं व्यवस्थित होणार.
अरे मी जेवले का मी गप झोपले. आता तुम्हाला काय काय होत आहे काय नाही ते बघ ना माझं. हे पुढचं बोला हो का, काहीतरी बिनलॉजिकल बोलायचं. दुसरं काय आहे तर सांगा.
आता मी एवढे नियम, एवढ्या अटी सगळ्या सांगतोय, एक पण तिला मान्य नाही. नक्की काय करायचं? माणसानं काय डोकं आपटायचं का आता?
कुठलीच गोष्ट तिला मान्य नाही. बरं ठीक आहे, तू एखादी गोष्ट सांग, मग ती तरी आपण मान्य करू.
हे एवढे शपथ घ्या, हे घ्या, ते घ्या, त्यापेक्षा सरळ सरळ बोला ना की सगळं तूच कर म्हणून. कशाला फालतू ते गेम करायचे शपथ घ्या म्हणून. छ्या.
अगं सगळं सगळं कुठं तुला सांगितलं काय करायला गं?